का रे मित्रांनो, ही काय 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 ही बघा, ही काय ब्लॉक ब्लॉक म्हणतात ह्याला. आलं असेल तुमच्या लक्षात. आपण जी बंगल्या पुढं, परत तुम्हाला सांगतो, शो पुढं पेट्रोल पंपावर टाकतात ना, ते तशा पद्धतीने ब्लॉक्स असतात मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, हे आपलं मित्र इथं, दोस्त इथं, इथं बोरी गाव आहे. तर ही जी मशीन दिसते का, त्यांचं ब्लॉकचं ही सिस्टीम आहे सगळी, आहे का नाही?
हम्म हम्म.
ही ब्लॉक बनवायची सगळी सगळी टोटल सिस्टीम आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ही त्यांची सिस्टीम आहे ना, द्यायची या हे अशा पद्धतीने ही कालवायचं मोठं मशीन आहे, का नाही?
हम्म
ही मशीन आहे, ते डवळायचं मशीन आहे, खाली मोटर आहे, परत ह्या साईडला प्लावड आहे, आतमध्ये ते लबराचं सगळं आहे. हे तर ते कलर कालवायचं, ही सगळे एकदम सिस्टीम आहे बरं का, एकदम खटाखट टाकाटकमध्ये. असं ते राहून दे आता, काय बंद आहे, बरं दिवस झाला, 5 2-4 महिने झालं बंद आहे, बंद आहे. जरा थोड्या काय अडचणी असतील होय, त्याच्यामुळं थोडंसं बंद आहे.
हम्म हम्म.
या त्यांच्याकडं ब्लॉक तयार करायची संपूर्ण सिस्टीम आहे ना?
संपूर्ण संपूर्ण.
संपूर्ण आहे, पण त्यांना आता ते द्यायचं आहे मित्रांनो, विकायचंय म्हणायचं थोडक्यात. तर कोणाला घ्यायचं असेल, कोणाच्या डोक्यात असेल किंवा तुमच्या मित्रमंडळींना कोणाला ऑलरेडी प्लॅन्ट आहे किंवा त्यांना अजून गरज आहे, छोटा प्लॅन्ट आहे, ह्यांचंही मोठं आहे.
हम्म हम्म हम्म.
किती निघत होतं बरं ब्लॉक दिवसभरात?
ते आपण काढण्या वाजता दोन ब्रास, चार ब्रास, किती पण काढू शकतो.
असं काढण्यावर आहे.
हा. हो हो.
तर त्यांनी आता सध्याला बंद केलेलं आहे, म्हणजे 5-6 2-4 महिने झालं बंद आहे. तर त्यांचं ही विकायची सगळी सिस्टीम विकायची, कोणाला घ्यायची असेल तर नक्की संपर्क साधू शकताय.
हो हो हो.
होय.
हो हो.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माऊली कुचेकर, मुक्काम पोस्ट बोरी, मोबाईल नंबर 9730227062. दुसरा नंबर 7972936186. या नंबरवर संपर्क करा.
हा हा, आणि त्यांना विचारा कितीला काय, त्यांनी कितीला आणलं होतं, तुम्ही बाहेर चौकशी करा आणि विचारा.
हम्म हम्म.
हाय एक म्हणलं चला, कोणाच्या डोक्यात असलं काय प्लॅनिंग तर होय
हा हा हा. नवीन चालू करायचं काय.
नक्की संपर्क साधा आणि शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे नक्कीच कोणाला तरी फायदा होईल. आणि ह्यांचं बी जी बसून राहतंय ती हा.
हा हा, कारणे लागेल.